लाल किल्ल्याच्या तिरंगा झेंड्यापेक्षा हा तिरंगा अभिमानानं फडकत आहे, अशा पद्धतीने इथं बोललं जात आहे. परंतु सर्वसामान्यापर्यंत खरोखरच स्वातंत्र्य पोहोचले का हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीने रमाई आवास योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, या योजनेचा जो निधी दिला जातो ग्रामीण भागामध्ये हा निधी अतिशय तुटपुंजा आहे. इथल्या आमदार खासदाराचं किंवा इथल्या काही म्हणजे आमदार खासदाराचं इथल्या लोकांचे संडासचे बाथरूम किंवा संडासचं भांड 1.5-1.5 लाख रुपयाचे किंवा लाख लाख रुपयाचे आहेत, किंवा म्हणजे त्यांच्या घरातल्या म्हणजे जे पडदे आहेत ते लाख लाख रुपयाचे आहेत. परंतु रमाई आवास घरकुल योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास घरकुल योजना असेल, या योजनेचा निधी अतिशय तुटपुंजा दिला जातो. क्रांतिकारी जय फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर येथील भटक्या विमुक्त समाजाचे लोक कशा पद्धतीने पालामध्ये राहून इथल्या निसर्गाच्या किंवा मुसळधार पावसाचा सामना करत आहेत हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. या ठिकाणी त्यांच्या पालावर जे कापडाचं आहे त्या पालावर आपल्या देशाचा तिरंगा मोठ्या अभिमानाने फडकत आहे आणि या अभिमानाने गर्वाने फडकत असताना देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरी परंतु भटक्या विमुक्तापर्यंत, इथल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत, इथल्या गरिबापर्यंत, गोरगरिबापर्यंत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य पोहोचले का हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अन्न, वस्त्र, निवारा या ज्या बेसिक नीड्स आहेत किंवा मूलभूत गरजा आहेत, या मूलभूत गरजा आपला सर्वसामान्य जनतेपर्यंत देऊ शकलो का, यामध्ये खरोखर सरकार अपयशी झालेलं आहे असंच या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून देश आपला जागतिक स्तरावर अर्थव्यवस्था म्हणजे मोठी करण्याचा किंवा अर्थव्यवस्थेमध्ये इतका नंबर घ्यायचा तितका नंबर घ्यायचा म्हणून डिंडोरा पिटत आहे, परंतु खऱ्या अर्थाने इथल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास पोहोचलाय का आणि विकास असा ही कसा कसा आहे हे आपण पाहू शकता. इथल्या देशातील प्रत्येक नागरिकाचं संरक्षण असेल, प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजा असतील, ही म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही इथल्या सरकारची आहे. परंतु सरकार हे निश्चितच अपयशी झालेलं आहे हे यावरून आपल्याला समजू शकेल. देश आपला जागतिक महासत्ता आणि जगाचा गुरु बनण्याचं स्वप्न पाहत आहे, परंतु गुरु बनणाऱ्या आपल्या म्हणजे देशाला आपल्या देशातील अज्ञान अंधकारामध्ये, अज्ञानामध्ये आणि म्हणजे आपल्या देशाची पिढी कशा पद्धतीने या म्हणजे पालामध्ये किंवा या गर्तेमध्ये सडत आहे हे दिसत नाही का, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून देशाचे प्रधानमंत्री असतील, केंद्र सरकार असेल, राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, राज्य सरकार असेल, या गोष्टीकडे लक्ष देतील का? किंवा फक्त निवडणुका आल्या की फक्त पाया पडत यायचं, पाया पडत येताना पार कमरेपासून वाकून जोडायचे. असं म्हणलं जात आहे की इथल्या राजकारण्याला म्हणजे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच कमरेपासून लकवा मारण्याचे आजार निर्माण होतील, कारण निवडणुका आल्या की हात जोडण्यासाठी पार कमरेपासून हात जोडतात, त्यामुळे त्यांना निश्चितच कमरेचे आजार निर्माण होऊ शकतात असंही नागरिकांमध्ये बोललं जातंय. म्हणून फक्त निवडणुका आल्या की गोरगरिबाची, इथल्या सर्वसामान्य माणसाची आठवण येते आणि आश्वासने द्यायचे, घरं द्यायचे, घरकुल द्यायचे, प्रधानमंत्री योजना असेल, रमाई आवास योजना असेल किंवा काही असेल, या सगळ्या गोष्टीकडे फक्त आश्वासनं द्यायचे आणि पुन्हा पाहायचे नाही. खासदार आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी असतील, फक्त निवडणुकापुरतंच यांच्यापर्यंत यायचं आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत जनतेला वाऱ्यावर सोडायचे हे दिसत आहे. म्हणजे कशा पद्धतीने बघा, लाल किल्ल्याच्या तिरंगा झेंड्यापेक्षा या हा तिरंगा अभिमानानं फडकत आहे अशा पद्धतीने इथं बोललं जात आहे. परंतु सर्वसामान्यापर्यंत खरोखरच स्वातंत्र्य पोहोचले का, हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीने रमाई आवास योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, या योजनेचा जो निधी दिला जातो ग्रामीण भागामध्ये, हा निधी अतिशय तुटपुंजा आहे. इथल्या आमदार खासदाराचं किंवा इथल्या काही म्हणजे आमदार खासदाराचं, इथल्या लोकांचे संडासचे बाथरूम किंवा संडासचं भांड 1.5-1.5 लाख रुपयाचे किंवा लाख लाख रुपयाचे आहेत, किंवा म्हणजे त्यांच्या घरातल्या म्हणजे जे पडदे आहेत ते लाख लाख रुपयाचे आहेत. परंतु रमाई आवास घरकुल योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास घरकुल योजना असेल, या योजनेचा निधी अतिशय तुटपुंजा दिला जातो. त्यामुळे हा निधी सुद्धा वाढवला पाहिजे अशी सुद्धा नागरिकांकडून मागणी येत आहे. म्हणून खऱ्या अर्थाने हा बघू शकता आपल्या देशाचा तिरंगा झेंडा अभिमानाने फडकत आहे आणि खरी देशभक्ती, खरं देशप्रेम या ठिकाणी दिसून येत आहे. असे बेगडी देश थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.